नमस्कार मित्रांनो, नाव माझं नंदू. तुम्हाला आज मी फोटो एडिट कसे करायचे आणि कोणत्या ॲपमध्ये करायचे याबद्दल काही ट्रिक्स सांगणार आहे. तर याच्या अगोदर Nandu More farmer या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून व्हिडिओला लाईक करा. चला तर आपण ज्यादा वेळ वाया न घालवता व्हिडिओ स्टार्ट करूया. तर सर्वात अगोदर मित्रांनो, प्ले स्टोअरवरती जाऊन Snapseed ॲप्सला डाउनलोड करून घ्या आणि ओपन करा. ॲप ओपन केल्यानंतर एक फोटो सिलेक्ट करा. फोटो सिलेक्ट केल्यानंतर मी तुम्हाला editing कशी करायची करूनच दाखवणार आहे. तर चला मी फोटो सिलेक्ट करतो. editing थोडे हार्ड आहे मित्रांनो, आपल्याला पूर्ण फोटो चेंज करता येतो. तुम्हाला दाखवतच आहे मी. कॅमेरामधला एक फोटो सिलेक्ट करतो मी. हां, चला तर मी फोटो सिलेक्ट केलेला आहे. आता पूर्णपणे लक्ष देऊन व्हिडिओ बघा तरच तुम्हाला समजेल. फोटो सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला जर फोटो इंस्टाग्रामवरती अपलोड करायचा असेल तर त्याच्यासाठी एक फ्रेम निवडा. त्या फ्रेमचं नाव आहे 5.4चे फ्रेम निवडा. फ्रेम निवडल्यानंतर फोटो क्रॉप होईल, त्याला सेव्ह करा. टूल्समध्ये जा. टूल्समध्ये गेल्यानंतर सिलेक्टिव्हला क्लिक करा. सिलेक्टिव्हला क्लिक केल्यानंतर आपल्याला चेहरा गोरा करायचा आहे, तर त्या चेहऱ्यावरती एकदा क्लिक करा. चेहऱ्यावरती क्लिक केल्यानंतर थोडं झूम करा. अशा प्रकारे थोडं लाल होईल. लाल झाल्यानंतर जेवढा भाग लाल झालेला आहे तेवढाच गोरा होतोय. तर थोडा ब्राईटनेस वाढवा ह्याचा लगेच. या प्रकारे थोडा ब्राईटनेस वाढवून घ्या. थोडा ब्राईटनेस वाढवून घ्या. ब्राईटनेस वाढवल्यानंतर थोडा कॉन्ट्रासेप्टिव्ह वाढवू नका, स्टॅटसला पण थोडं वाढवा. थोडं वाढवल्यानंतर खाली स्ट्रक्चरला थोडं कमी करा. स्ट्रक्चरला कमी केल्यानंतर फोटो मस्त दिसतो. आता आपल्याला थोडा आभाळाचा रंग चेंज करायचा आहे, तर इथं प्लसला क्लिक करा. प्लसला क्लिक केल्यानंतर आभाळावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर असं थोडं झूम करा, आभाळ लाल होईल. लाल झाल्यानंतर कॉन्ट्रासेप्टिव्ह वाढवा, खाली स्ट्रक्चरला पण वाढवून टाका पूर्ण आणि खालचं थोडं वाढवा. ही झाला. अजून एकदा प्लसला क्लिक करा, इथं क्लिक करा, असं थोडं झूम करा. झूम केल्यानंतर कॉन्ट्रासेप्टिव्ह वाढवून टाका पूर्ण. त्याच्या खालचं थोडं वाढवा, त्याच्या खालचं पण वाढवून टाका पूर्ण. अजून एकदा प्लसला दाबा, इथं क्लिक करा. इथं क्लिक केल्यानंतर अजून एकदा झूम करा. झूम केल्यानंतर कॉन्ट्रासेप्टिव्हला पूर्ण वाढवून टाका, त्याच्या खालचं थोडं वाढवा, त्याच्या खालचं पूर्ण वाढवून टाका. तर हा फोटो आपण एडिट करत आहोत. अजून एकदा प्लसला दाबा. प्लसला दाबल्यानंतर पॅन्टीचा थोडा रंग वेगळा करायचा आहे, तर पॅन्टीवरती क्लिक करा, थोडं झूम करा. झूम केल्यानंतर ब्राईटनेस थोडा वाढवून टाका, पूर्ण व्यवस्थित फोटो दिसेल. कॉन्ट्रासेप्टिव्ह पण पूर्ण वाढवा किंवा कमी करा, तुम्हाला जसं पाहिजे तसं. मला जसं पाहिजे तसं मी करत आहे. तर शर्टाचा पण रंग थोडा चेंज करायचा आहे, तर शर्टाला पण धरा इथं असं, शर्टाला धरून थोडा ब्राईटनेस वाढवा आणि परत राईटला क्लिक करा आणि फोटो सेव्ह करा. ह्या प्रकारचा फोटो झालेला आहे. परत टूल्समध्ये जा. टूल्समध्ये गेल्यानंतर ब्रशला क्लिक करा. ब्रशला क्लिक केल्यानंतर स्ट्रक्चरला क्लिक करा. तिथं क्लिक केल्यानंतर थोडा फोटो झूम करा आणि झूम केल्यानंतर जिथं जिथं हिरवी झाडं आहेत ना तिथं तिथं असं स्क्रॅच करून थोडं फिरवा, जेणेकरून फोटोचा रंग मस्त होईल, झाडं छान दिसतील. आणि परत राईट करा. राईट करून परत छोटं करा आणि तुम्हाला जे जे करायचं आहे तिथं त्या ऑप्शनमध्ये आहे, टूल्समध्ये जा. टूल्समध्ये गेल्यानंतर टेक्स्ट टाकता येते, फोटो पोर्ट्रेट पण करता येतो. तर तुम्हाला पोर्ट्रेट पण करून दाखवतो मी. अगोदर रिस्पॉक्टिव्हिटीला क्लिक करा. तिथं क्लिक केल्यानंतर आपल्याला फोटो फिरवायचा आहे. ज्या प्रकारे फिरविता येते तसा फिरविता येईल. एकदा तुम्ही नक्की बघून घ्यावं का असा असं तुम्हाला जसं व्यवस्थितरित्या कसा येईल तसा करून ठेवा. असा करतो, सेव्ह करा. सेव्ह केल्यानंतर तुम्हाला मी आता डाउनलोड करून दाखवतो. एक्सपोर्ट करा. एक्सपोर्ट केल्यानंतर फोटो कसा दिसतो तुम्ही बघून घ्या. एकच मिनिट, डाउनलोड होत आहे. हां, झाला डाउनलोड. आता गॅलरीमध्ये जावा. गॅलरीमध्ये गेल्यानंतर अगोदरचा फोटो कसा होता आणि नंतरचा फोटो कसा आहे तुम्ही बघून घ्या. अशा प्रकारचा आपण फोटो editing केलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर एकदा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.